सैराट फेम आर्ची ही 12वीची परीक्षा देण्यासाठी टेंभुर्णीतील जय तुळजाभवानी महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर हजर झाली. तिला पाहण्यासाठी चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती.
रिंकू राजगुरू अर्थात सैराट फेम आर्चीनं राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना 12वी परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी तिला पाहण्यासाठी परीक्षा केंद्राबाहेर चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. टेंभुर्णीतील जय तुळजाभवानी कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयातून बहिस्थ विद्यार्थिनी म्हणून परीक्षा देण्यासाठी गुरुवारी सकाळी 10:15 वाजता रिंकू राजगुरू ही परीक्षा केंद्रावर तिची आई आशा आणि वडील महादेव यांच्या समवेत हजर झाली. तिची एक झलक पाहण्यासाठी विद्यालयाच्या गेटवर चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. मात्र चाहत्यांच्या गराड्यापासून सुटका करण्यासाठी विद्यालयाच्या पाठीमागील गेटनं तिनं प्रवेश केल्यामुळं उपस्थितांची जाम निराशा झाली. विद्यालयाचे संस्थापक कैलास सातपुते यांच्या निवासस्थानी तिनं पत्रकारांशी संवाद साधत 12वीच्या राज्यभरातील विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या.
सगळ्यांना शुभेच्छा. पहिले तुम्हाला सगळ्यांकडनं शुभेच्छा, बाकीच्यांना काय संदेश द्याल परीक्षार्थी?
मला शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद आणि सगळ्या 12वीच्या विद्यार्थ्यांना पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
तिनं गुरुवारी इंग्रजी विषयाचा पहिला पेपर दिला. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी बोलताना विद्यालयाच्या मुख्याध्यापिका जयश्री गवळी म्हणाल्या की या केंद्रावर 727 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. महादेव सुरवसे हे मुख्य परीक्षक म्हणून काम पाहत आहेत. रिंकू राजगुरू ही 12वी कला शाखेची परीक्षा देत असून इंग्रजी, मराठी, राज्यशास्त्र, इतिहास, अर्थशास्त्र, भूगोल हे तिचे विषय आहेत. दरम्यान रिंकूचा सुपरस्टार अमिताभ बच्चन यांच्याबरोबर भूमिका असलेला झुंड हा हिंदी चित्रपट येणार असल्यानं सिनेरसिकांना या चित्रपटाची उत्सुकता लागून राहिली आहे.